नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, बारा ऑक्टोबर हा जो दिवस आहे तो माहिती अधिकार कायदा आपल्या देशात अस्तित्वात येऊन वीस वर्ष पूर्ण झालेला दिवस आहे. म्हणजे या निमित्ताने या कायद्याची दिशा आणि दशा आपण समजून घेतली पाहिजे. आपण फार विचाराने, म्हणजे घटना समितीने स्वातंत्र्यानंतर, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर प्रदीर्घ विचारांती भारतामध्ये लोकशाही प्रजासत्ताक राजवट अस्तित्वात आली, स्वीकारण्यात आली. आपण एकोणीस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला प्रजासत्ताक घटनेची अंमलबजावणी करायला सुरुवात केली. म्हणजे प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता, प्रजा म्हणजे राजा या अर्थाने. आणि मग शासनामध्ये काम करणाऱ्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना एकच हुद्दा प्रदान करण्यात आला, तो म्हणजे शासकीय सेवक या अर्थाने, म्हणजे प्रजारूपी राज्याचे सेवक या अर्थाने शासकीय सेवक. पण दुर्दैवाने प्रत्यक्षात मात्र गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये शासनामध्ये काम करणारे सेवक हे राजे झालेले आहेत, मालक झालेले आहेत. आणि प्रजासत्ताकातील राजा म्हणवणारी जी जनता आहे ती सेवक झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि म्हणून ही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. एकोणीसशे तेवीसचा ब्रिटिशांनी आणलेला जो कायदा होता, शासकीय गोपनीयतेचा कायदा, तो रद्द झाला झालाच नाही, किंबहुना त्याचा ब्रिटिशांपेक्षा जास्त प्रभावी वापर करून शासकीय सेवक प्रजारूपी मालकापासून माहिती लपून ठेवू लागली आणि त्या आधारावर भारतीय नोकरशाहीमध्ये, भारतीय प्रशासन व्यवस्थेमध्ये आपण पाहतो की दिवसेंदिवस कॅन्सरचा आजार जडावा त्या पद्धतीने करप्शन मोठ्या प्रमाणात वाढत गेलेला आहे. आणि म्हणून पोंगो या व्यंगचित्रकाराने असं म्हटलेलं होतं की लोकशाही हा प्रचलित शासन प्रकारामध्ये सर्वोत्कृष्ट शासन प्रकार आहे, पण हा लोकशाहीचा बुरुज आतून पोखरला जातो, तो वर त्याचा नुसता सांगाडा आपल्याला दिसत असतो आणि तो आतून प्रशासकीय व्यवस्था त्याला पोखरून काढत असते आणि त्याचं प्रत्यक्ष चित्र आपण आज अनुभवतो आहोत. आज या निमित्ताने आपण पाहणार आहोत माहिती अधिकार कायदा आला किंवा तो माहिती प्रत्येक जनतेला जाणून घेता आली पाहिजे आणि प्रशासनावर प्रशासनामध्ये पारदर्शकता आली पाहिजे, शासनाचं रूपांतर सुशासनामध्ये झालं पाहिजे. पण आपण पाहतो की त्याची स्थिती सुद्धा काय आहे. याचा वापर हे एक ब्रह्मास्त्र म्हणून लोकशाहीमध्ये वापरावं म्हणून हे आलं, पण पहिल्या टप्प्यामध्ये माहिती अधिकाराचा वापर हा ब्लॅकमेलिंग करण्यासाठी केला जाऊ लागला आणि मग त्याचा परिणाम शासकीय अधिकारी सुद्धा निर्डावले आणि ते अशा ब्लॅकमेल करणाऱ्या लोकांना थोडे बहुत पैसे देतात, हे करतात आणि ते प्रकरण मॅनेज करून संपवल्या जाते. आणि अशा पद्धतीने हा लोकशाहीचा सांगाडा आतून पोखरलेला, वरवरची लोकशाही दिसणारा आपल्याला दिसतो आहे. आणि म्हणून हा माहिती अधिकार कायदा नीटपणे आपल्याला समजून घेता आला नाही आणि तो वापरण्याची क्षमता असणारा मोठा वर्ग या देशामध्ये निर्माण झाला नाही. परिणामी आपण पाहतो आहोत की सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशाला सुद्धा चप्पल फेकून मारले जाते आहे. मग याला संविधानाचं राज्य म्हणायचं का? याला लोकशाही राज्य म्हणायचं का? याला कायद्याचं राज्य म्हणायचं का? म्हणजे तो अपमान जो आहे तो एका व्यक्तीचा नाही तर संपूर्ण लोकशाहीला काळीमा फासणारी ही घटना आहे. आणि अशाच पद्धतीने हे सगळं चालू राहिला तर जो शासन प्रकार विवेकावर आधारित आहे, स्वायत्त नागरिक समाज, सिव्हिल सोसायटी ज्यासाठी अपेक्षित आहे ती निर्माण करण्यामध्ये आपण अपेक्षित होतो. आपण सातत्याने म्हणायचो की भारतीय संविधानासमोर दुहेरी काम आहे, कारण या ठिकाणी जी मूल्य नाहीत ती मूल्य निर्माण करून त्याचं संरक्षण करायचं आहे. इंग्लंडमध्ये, अमेरिकेमध्ये ती अगोदर निर्माण झालेली होती आणि म्हणून त्या हक्कांचं फक्त संरक्षण करायचं होतं. पण इथं मानवाला दिलेली जी हक्क आहेत ती हक्क अस्तित्वात नाहीत आणि म्हणून ती अस्तित्वात आणून त्याचं संरक्षण करणं या अर्थाने घटनेचं काम दुहेरी होतं. पण हे काम करण्यामध्ये आपण सपशेल अपयशी ठरतो आहोत की काय, अशी स्थिती आजच्या या सगळ्या प्रसंगावरून आपल्या लक्षात येते. आणि म्हणून या दिवसाचं औचित्य लक्षात घेऊन आपण चिंतन केलं पाहिजे, आपण विचार केला पाहिजे की या अधिकाराचं सुद्धा आपण काय केलेलं आहे. शेवटी बाबासाहेब आंबेडकरांनी घटने घटना समितीच्या समारोपाच्या भाषणामध्ये ही कल्पना दिली होती की भारतीय संविधान हे साधन आहे आणि लोकशाही हे साध्य आहे. आणि मग साध्यापर्यंत जाण्यासाठीचं जे साधन आहे त्याचं श्रेष्ठत्व त्याचा वापर करणाऱ्या व्यक्तीवर अवलंबून असते आणि तोच नियम आपल्याला RTI साठी सुद्धा लागू करता येतो. हा कायदा हे एक साधन आहे, त्याचा वापर आपण कशा पद्धतीने करणार आहोत. लोकशाही शासन प्रकार खऱ्या अर्थाने वेलफेअर शासन प्रकार, कल्याणकारी राज्य निर्माण करण्यासाठी करणार आहोत, खऱ्या अर्थाने सुशासन करण्यासाठी करणार आहोत का ब्लॅकमेल करून हे करण्यासाठी करणार आहोत, यावर त्याचं यश अपयश अवलंबून असते. आणि म्हणून मागच्या वीस वर्षामध्ये ज्या पद्धतीने माहिती अधिकार कायद्याचा वापर आपल्या देशामध्ये होतो आहे तो सातत्याने ब्लॅकमेलिंगसाठी होतो आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये शासन व्यवस्थेवर अंकुश ठेवण्यामध्ये या कायद्याला देखील यश आलेलं नाही, कारण त्यासाठी हवा असणारा जो नागरिक आहे, हवा असणारं जे मानवधन आहे ते आपण निर्माण करू शकलो नाही. नीतिमत्ता प्रचंड ढासळलेली आहे आणि म्हणून राजकारणामधून नैतिकतेचा ऱ्हास जर होत असेल तर त्या ठिकाणी नुसतंच राजकारण जेव्हा उरते तेव्हा मग माहिती अधिकार, कारण जेफरसननी असं म्हटलेलं आहे की जेव्हा व्यक्तीच्या हृदयातलीच स्वातंत्र्याची ज्योत मावलते, विझते, तेव्हा जगातलं कुठलंही न्यायालय, कुठलाही कायदा व्यक्ती स्वातंत्र्याचं जतन करू शकत नाही. आणि तीच परिस्थिती आज जगामध्ये आलेली आहे की काय अशी स्थिती निर्माण झालेली आहे. कारण तो राकेश तिवारी जो चप्पल फेकून मारतो, बहात्तर वर्षाचा वकील आहे, तो म्हणतो की मी काय केलंय मला माहित नाही, मला देवाने भगवान विष्णूंनी माझ्याकडून करून घेतलं. किती हास्यास्पद आहे. ज्या देवाची, ज्या धर्माची चिकित्सा केली गेली, मग ते प्रबोधनकार ठाकरे किंवा महात्मा ज्योतिबा फुलेंचं गुलामगिरी हे जर आपण वाचून पाहिलं, त्यांनी त्या चिकित्सेमध्ये तर काहीच ठेवलं नाही. आणि मग हा जो देव आहे, हा देव यापूर्वी तुमच्याकडून असे काही कामं का करून घेतलं नाही? न्यायाधीशाला मारायचं काम तुमच्याकडून करून घेतलं, चप्पल मारण्याचं, पण ज्यावेळेस आवश्यक होतं त्यावेळेस तुमच्याकडून काही काही करून घेतलं नाही. आणि आपलं तत्वज्ञान काय आहे? देव भगवान हा चराचरात समावलेला आहे, कुठं नाही. आणि मग तो देवळात कधीपासून जाऊन बसायला लागला? कारण सगळी वारकरी सम सगळी संत परंपरा म्हणते, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जने असं तुकारामाने म्हटलं. बसवेश्वरांनी दगडाचा देव धातूचा देव देव नव्हे असं म्हटलं बाराव्या शतकात. आणि प्रबोधनकार ठाकरेंनी तर देवळाची कहाणी सांगितली, ही देवळं कशी निर्माण झाली, देऊळ स्मृती वेद आणि पूजा ह्या ही सगळं भटशाहीचं कारस्थान आहे असं त्यांनी उघडपणे सांगितलं. त्या प्रबोधनकार ठाकरेंना तर आपण काय करणार, म्हणजे कशा पद्धतीने हे सगळं प्रबोधन थांबलं. आणि त्यामुळे आपण पाहतो की न्यायाधीशांनी जजमेंट देता देताना एक वाक्य बोललं काय, आणि त्यांनी पुन्हा त्याची दिलगिरी व्यक्तीने सांगितलं की नाही नाही, मी सर्व धर्म माझ्यासाठी समान आहेत आणि फार भक्त असाल तर मग ते विष्णूलाच विष्णूला ती करून घ्यावं असं म्हटलं. ती गोष्ट चुकीची आहे, पण चुकीची आहे म्हणत असताना आपलं देवाचं तत्वज्ञान हे आहे. आणि अशा पद्धतीच्या ह्या ह्याच्यावर आगरकरांनी, सावरकरांनी प्रचंड टीका केलेली आहे. सावरकरांनी तर विश्वाचा देव आणि मानवाचा देव नावाचा निबंध लिहिला, तो वाचून पहा, प्रचंड धर्मचिकित्सा आहे. त्यांनी तर त्याची पूर्ण चिरफाड केलेली आहे. पण असं असताना देखील आपण ज्या दिशेने जातो धर्मांधतेच्या, त्या सगळ्या परिस्थितीमध्ये आज आपला R T I माहिती अधिकार कायदा काय आहे आणि त्याचा वापर आपण कशा पद्धतीने करू याबद्दलची चिंता आपल्यालाही असली पाहिजे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन या चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.